रस्त्याच्या कामाला विलंब होत असल्यानं माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी रास्ता रोको आंदोलन केले. मुळा डॅम फाटा ते मुळा धरण या रस्त्याच्या विकासाच्या कामास होत असलेल्या विलंबाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वात नगर मनमाड महामार्ग अडवत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तनपुरे मंत्री असताना मुळा डॅम फाटा ते मुळा धरण हा नऊ किलोमीटरचा रस्ता मंजूर असताना देखील काम करण्यास विलंब होत असल्याचा आरोप यावेळी तनपुरे यांनी सरकारवर केलाय. लवकरात लवकर रस्त्याचे मजबूतीकरण झाले नाही तर यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील तनपुरे यांनी दिला आहे.
जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना दोन हजार बावीस सालच्या एप्रिल महिन्यामध्ये प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे आणि या निष्क्रिय स्थगिती स्थगितीबाज निष्क्रिय घोटाळेबाज सरकारच्या काळामध्ये स्वतःला गतिमान म्हणवतं ना सरकार. अरे दोन वर्ष आले प्रशासकीय मान्यता होऊन दोन वर्ष अजून त्या ठिकाणी खडीचा गंज तिकीट पडलेलं नाही काय. शेवटी वारंवार पाठपुरावा करून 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 आम्हाला शेवटी रस्त्यावरती बसावं लागलं. त्याशिवाय या सरकारचे डोळेच उघडत नाहीत. असं निष्क्रिय सरकार आहे, कुणाचं लक्ष नाही काय चाललंय खाली काय चाललंय.
अनेक कामं स्थगिती देत आहे का सरकार? अनेक कामांना
आम्ही ती कोर्टातनं उठवल्या स्थगित्या, तीस कोटीच्या स्थगित्या त्या ठिकाणी दिल्या. काही त्यांना घेणं देणं नाही. आमची स्थगित्या कुठल्या होत्या? शेवटी सर्वसामान्य माणसाच्या वाडे वस्तीकडे जाणार रस्ते होते. काय बघितलं नाही, विचार नाही केला, काय नाही स्थगिती. आणि आता तर घड्याळ चिन्ह हे चिन्ह असेल, आता हे किती दिवस राहणार आहे आमच्याकडे माहित नाही खरं. पण ह्या म्हणजे आम्ही इथंच आहेत, चिन्हावर दबाव आहे. पण हे चिन्ह बघितलं की त्या आमदाराला पैसेच द्यायचे नाही, हे असं त्यांचा दुजाभाव चालू आहे. म्हणजे इथं या मतदारसंघात राहणारे लोक काय म्हणजे कुठं काय परराज्यातली आहेत का काय? हे महाराष्ट्रातलीच लोक आहेत ना. पण मात्र घड्याळ चिन्हाचा आमदार असेल की त्याला निधीच द्यायचा नाही, जे ते निधी दिला ती कामं करायची नाहीत. अशा पद्धतीने खरं यांचं काम चालू आहे. हे निष्क्रिय सरकार आहे, घोटाळेबाज सरकार आहे, वसुली सरकार आहे. अक्षरशः दोन दोन वर्ष जर यांना फक्त टेंडरमध्ये यांना काय मिळतं याच्याकडे यांचं लक्ष आहे, म्हणून हे टेंडर वर्क ऑर्डर द्यायला दीड दीड वर्ष त्या ठिकाणी लावलेलं आहे. आताही ठेकेदार बहुतेक काहीतरी दक्षिणा दिलेली नसेल त्यांना बहुतेक, म्हणून त्या ठिकाणी उशीर चालू आहे.
येथील महसूल मंत्री देखील वेगळ्या कामात दिसत आहेत. साखर वाटप काय आपण बोलत.
ते आहेत की नाही पण त्यांचे चिरंजीव असतात बाबा काय.
या रास्ता रोको आंदोलनात मच्छिंद्र सोनवणे, बाबासाहेब भिटे, सुरेश निमसे, बाळासाहेब खुळे, रवींद्र आढाव, सलीम शेख, आबासाहेब वाघमारे, बाळासाहेब लटके, ॲडव्होकेट कचरू चितळकर, बंटी अरसुरे, विजय कदम, शरद ढगे, फिरोज शेख, राजेंद्र पवार, नारायण शिंदे, गोरक्षनाथ भालेराव, विकास पवार, रामनाथ शिंगाडे, दादासाहेब अडसुरे, शरद बोरुडे, विष्णू शिंगाडे, रामनाथ कदम, जगन्नाथ अडसुरे, ज्ञानदेव बरे, तुकाराम अडसुरे आदींसह लाभधारक नागरिक सहभागी झाले होते. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.